माऊलीला जो आवडतो तो. आणि कडुलिंब कडुलिंब
हां, ज्ञानेश्वर माऊलीला श्वेतचंदन आवडतो. हे काय?
आणि कडुलिंब कडुलिंब गुळवेल गुळवेल कट.
कडुनिंब. ही गुळवेल. गुळवेल कशी ओळखायची काय तर जरा सांग बरं माहिती ओळख.
हे गुळवेलचं पान बदामासारखं असतं आणि त्याला पा हे पाच शिर असतं.
हां, हार्ट शेप, बरोबर आहे.
एक दोन तीन चार पाच.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हां, आणि हे कट केल्यावर काय होईल?
सायकलीचा सायकली सायकलीचा चाक दिस.
हां, सायकलच्या आऱ्यासारखं दिसतं. पुढे.
मला बघायचं बाबा, तोडू का?
हां,
आता आपण जंगलामध्ये प्रवेश करणार आहोत.
बाबा, मला बघायचं तोड.
आपण जंगलामध्ये प्रवेश.
जंगलामध्ये सांगा. शाबाश. हां, कुणी लावलंय जंगल?
आम्ही सगळ्यांनी
आपण सगळ्यांनी. हां, हे काय?
पटला.
पाटला उद्यान. बृहत पंचमूळमधलं, दशमूळमधलं सर्वात महत्त्वाची वनस्पती पाटला उद्यान.
आमच्या नावाचं पटला.
हां, पुढे सांगा. पाटलाचे जवळजवळ साडेचारशे पाचशे झाडं आहेत.
बाबा, आमच्या नावाचं पाटला.
पुढे विशू दुसरं काय? दुसरी लाईन येते आता.
पाटला.
हां, पटपट चालायचं. हे हां काश्मीरी उद्यान.
काश्मीरी काश्मीरी
इथे आपण काय बघत असतो? कुठला पक्षी येतो इथं?
मोर.
मोर. हां, हे काश्मीरी किंवा गंबारी.
बाबा लागलंय.
पुढे चला. हां, चांगलं आहे का? चल फास्ट, चल फास्ट, चल विशू.
काय गोड लागलंय.
हां, व्हिडिओ मोठा होतो बाळांनो, चला. हां, आता हे काश्मीरी संपल्यावर काय?
बेल
पाणी द्यायला आलं बघ विशू, पाणी सोडाय पाहिजे.
Ball ball
bell. बेलाची वाढ सर्वात कमी झालेली आहे आणि बेल बरेच मृत झालेत, तरी दोन अडीचशे बेल जिवंत आहेत. ही सर्व बेल आहेत. काय विशू? बेल. बेलाचं पान कुणा आवडतं?
बेल पान महादेव.
महादेवाला. शाबाश. हां, हे काय? हे उंच आहे ते टेटू.
टेटू
टेटू दो इकडे पण आहे आणि पलीकडे पण आहे. हां, हे परत दुसरी लाईन काय? हे गर्द झाड आहे ते. हां,
काश्मीरी हे अग्निमंत.
अग्निमंथ. ही अग्निमंथची लाईन. पाण्याला खूप आले बघू.
काश्मीरी टेटू
आणि हे टेटू, टेटू उद्यान.
टेटू ध्यान.
उन्हाळ्यामुळे पाण्याची अडचण थोडीशी आहे.
सोड सोड सोड.
आणि अशा तऱ्हेने हे काय सगळं मिळून बृहत पंचमूळ उद्यान.